एरवी विद्यार्थ्यांना बाजाराचा कोणताही अनुभव मिळालेला नसतो. बाजार आणि मुलं यांचा संबंध दूरचा, परंतु हाच अनुभव शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील ज्ञानांकुर प्री प्रायमरी स्कूलमध्ये मुलांना प्रत्यक्ष बाजार भरपूर मिळाला. त्यांना बाजारातून होणारी पालेभाज्याची, फळांची, किराणा मालाची आर्थिक उलाढाल प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. यावेळी मुलामुलींनी विविध प्रकारचा भाजीपाला, फळं स्टॉल, खाद्यपदार्थ, शालेय साहित्य आदी दुकानं शाळेच्या आवारात थाटली होती. बाजारातून होणारी पैशांची देवाणघेवाण, भावातील कमी जास्त तफावत, मालाचा दर्जा आदी बाबी विद्यार्थ्यांनी समजून घेण्याबरोबर भाजीपाला मालक व गिऱ्हाईक यांच्यात पैशावरून होणारी घासाघीस, बाजारातील गर्दीचाही अनुभव घेतला. बाजार शाळेतच आल्यानं विद्यार्थ्यांचं कुतूहल आणि उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. शिरटी येथील ज्ञानांकुर प्री प्रायमरी स्कूलच्या पटांगणात भरलेल्या चिमुकल्यांच्या बाजाराचे उद्घाटन सूर्यकांत उदगावे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बाजाराची सुरुवात झाली. यावेळी चिमुकल्यांचे पालक आणि नागरिकांनी बाजारात खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी संपत्ती उगारे, बेबीसारा मुलानी, त्रिशला पाटील, जयश्री उदगावे, रेखा गुरव यांनी यशस्वी केला. बाळगोपाळांचा हा आगळावेगळा बाजार सर्वांसाठी आनंददायी ठरला. पालकांनी व गावकऱ्यांनी या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. या उपक्रमाचं कौतुक करून अभिनंदन केलं. शिर्डी प्रतिनिधी, मराठी S news.